नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण ज्वारीच्या पिठापासून डोसे करणार आहोत. हे करायला अगदी सोपे आहेत, झटपट होतात, त्यामुळे सकाळच्या वेळी घाई गडबडीच्या वेळी तुम्ही हा नाश्ता करू शकता. हे बघा, अतिशय छान कुरकुरीत क्रिस्पी असे हे डोसे तयार होतात आणि यासोबत आपण ओल्या खोबऱ्याची चटणी देखील करणार आहोत. तर चला, यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. आता ज्वारीच्या पिठाचे डोसे करण्यासाठी इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि पाव वाटी रवा घेतला आहे. रवा कोणताही घ्या. आता जर तुम्हाला फक्त रवा वापरायचा असेल तर अर्धी वाटी रवा घ्या आणि फक्त तांदळाचं पीठ असेल तर अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्या. पण जर तुम्ही रवा आणि तांदळाचं पीठ दोन्ही वापरलात तर ज्वारीचे डोसे खूप छान क्रिस्पी कुरकुरीत होतात, त्यामुळे शक्यतो दोन्ही वापरा. आणि फक्त ज्वारीचं केलं तर ते काढायला थोडंसं अवघड होतं, त्यामुळे आपण याच्यात हे मिक्स करतोय. याने आपले डोसे कुरकुरीत होतात. आता एका बाउलमध्ये ज्वारीचं पीठ घालूया, रवा घालून घेऊया आणि तांदळाचं पीठ घालून घेऊया. आता याच्यातच आपण घालायचं आहे. आता इथे मी कोथिंबीर घेतली, कोथिंबीर थोडी जास्त घालायची, एक चमचा जिरं, थोडं आलं किसलेलं आणि एक ओली मिरची चिरून घेतली आहे. हे सगळं याच्यात घालायचं. आता मिरची तुम्हाला कितपत तिखट आवडत असेल त्याप्रमाणे मिरची घाला. आता मी थोडी काळी मिरी खलबत्त्यात अशी चेचून घेतली आहे, ती एक अर्धा चमचा झालं आहे, ते याच्यात घालून घेऊया. काळी मिरीने याला खूप छान टेस्ट येते. आणि याच्यात घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. आता आपण ज्या वाटीने पिठं मोजून घेतली होती त्याच वाटीने पाणी घालायचं आहे. आता सुरुवातीला मी याच्यामध्ये एक वाटी पाणी घालून घेते, मिक्स करायचं आहे. आता याच्यात अजून एक वाटी पाणी घालूया. आपल्याला हे अगदी पाण्यासारखं करायचं आहे, खूप घट्ट नाही ठेवायचं. आता अजून एक वाटी पाणी घातलं आहे, मिक्स करून घेते आणि बघूया. आतापर्यंत आपण याच्यात 2 वाट्या पाणी घातलं आहे, पण अजून हे घट्टच आहे. आता अजून पाणी घालूया, परत एक वाटी पाणी घालते. असं पाण्याचा अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी ओतायचं नाही. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून बघायचं. आपलं पीठ जितकं छान पातळ असणार तेवढे आपले डोसे छान कुरकुरीत होणार आणि त्याला छान जाळी येते. पिठातल्या सगळ्या गुठळ्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत. आता अजून थोडं घट्टच आहे, थोडं अजून अर्धा वाटी पाणी घालूया.
आणि हे मिक्स करून घेऊया. हे बघा, असं मी पातळ ठेवलं आहे. आता याच्यात रवा आहे, पीठ आहे तांदळाचं, ज्वारीचं. आता ते भिजल्यानंतर जर आपल्याला परत घट्ट वाटलं तर आपण परत पाणी घालूया, पण आता हे असं मिक्स करून घेतलं आहे सगळं. आता हे एक 10 मिनिटं आपण बाजूला ठेवायचं आहे. हे बघा, हे असं झालं आहे. आता एक 10 मिनिटं बाजूला ठेवूया आणि चटणीची तयारी करून घेऊया. आता चटणी करण्यासाठी इथे मी थोडं ओलं खोबरं घेतलं आहे. आता तुम्हाला किती चटणी करायची आहे तेवढं ओलं खोबरं घ्या. आता इथे एक मिरची घेतली आहे, थोडंसं आल्याचा तुकडा घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि 2 चमचे फुटाणा डाळ घेतली आहे. तुमच्याकडे जर थोडा पुदिना असेल तर पुदिना देखील घातला तरी छान टेस्ट येते. आता थोडी अर्धा चमचा साखर घालायची आणि याच्यात थोडं मीठ घालून घ्यायचं. आता थोडासा चिंचेचा तुकडा घेतला आहे तो घालून घेऊया. जर तुमच्याकडे चिंच नसेल तर 1 चमचा लिंबाचा रस घाला आणि लिंबू देखील नसेल तर 1 चमचा दही घातलं तरी चालतं. आता थोडं पाणी घालून हे बारीक वाटून घेऊया. आता इथे बघा, इथे मी छान बारीक अशी चटणी वाटून घेतली आहे. आता याला फोडणी घालूया. फोडणीसाठी मी तेल गरम करून घेतलं आहे, त्यात थोडी मोहरी घालूया, थोडं जिरं घालायचं आणि कढीपत्ता घालायचा आणि ही फोडणी या चटणीवर ओतायची आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आपली इथे ही खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे. आता आपण डोसे बघूया. आता हे पीठ मिक्स करून आपण 10 मिनिटं बाजूला ठेवलं होतं. आता हे बघा, हे परत थोडं घट्ट झालं आहे. आता याच्यात मी अजून एक अर्धी वाटी पाणी घातलं आहे, म्हणजे आपण सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण याच्यात 4 वाटी पाणी घातलं आहे. जेवढं पीठ असं पातळ असेल तेवढे डोसे छान जाळीदार आणि कुरकुरीत होतात. आता हे पीठ तयार आहे, लगेच याचे डोसे करायला घेऊया. आता डोसे करण्यासाठी बाजूला मी तवा ठेवला आहे. तवा चांगला गरम पाहिजे, त्याच्यावर थोडं तेल घालून घेऊया आणि तेल सगळीकडे व्यवस्थित पसरून घेऊया. डोसे करण्यासाठी तवा चांगला व्यवस्थित गरम पाहिजे, नाहीतर डोसे तव्याला चिकटतात. आता तेल व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं. आता मी थोडासा कांदा बारीक बारीक एकदम चिरून घेतला आहे, तो थोडा या तव्यावर घालायचा. आणि आता आपण जे पीठ तयार करून ठेवलं आहे ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि ते पीठ याच्यात घालायचं. हे बघा, आता पातळ पीठ असल्यामुळे ते व्यवस्थित पसरलं जातंय, सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं. आता आपल्याकडे जे असं फुलपात्र असतं, अशा फुलपात्राने पीठ घातलं की ते जास्त सोपं पडतं. आता हे थोडं मीडियम गॅसवरती आपण भाजू देऊया.
आता इथे बघा, वरची बाजू कोरडी झाली आहे, छान जाळी आली आहे. आता याच्यावर थोडं तेल घालूया. तूप आवडत असेल तूप घातलं तरी चालेल. आणि याला अजून थोडंसं भाजून कुरकुरीत करून घेऊया. आता इथे आपला डोसा छान भाजून तयार आहे. कडा आपोआप त्याच्या सुटल्या आहेत. बघा, छान त्याला जाळी आली आहे आणि अगदी तव्यावरून सहज निघतोय. आता हा आपण काढून घेऊया. हे बघा किती छान झाला आहे आणि अगदी छान क्रिस्पी असा तयार झाला आहे. आता बाकीचेही डोसे मी असेच करून घेते. आता इथे बघा, आपले डोसे करून तयार आहेत, खूप छान झालेत. खोबऱ्याची चटणीही तयार आहे. आता हे तुम्ही जर बघितलात तर छान झालेत अगदी, रंगही सुरेख आला आहे. तर असे डोसे तुम्हीही नक्की ट्राय करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.